आणि आमच्या समाजामध्ये मुस्लिमाच्या बाबतीत असं चित्र केलेलं आहे या देशातला मुस्लिम म्हणजे अत्यंत करमठ आहे अत्यंत क्रूर आहे आणि ज्या ज्या असला तर अतिरेकी ही भूमिका आमच्या मराठ्यांच्या डोक्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये निर्माण केलेली खेड्यामध्ये प्रश्न विचारला गेला की तुमचा नंबर एक शत्रू कोण आमचं मराठ्याचं पोरग उभार म्हणतो मुसलमान त्याला जर विचारलं बाबा तुझ्या गावात मुसलमानाचे घर किती तेव्हा म्हणतो पाच ते सहा तुझ्या गावात मुसलमानाने किती जणांवर अन्याय केला हातवरी करा एकाचही हातवरी होत नाही तुझ्या गावात मुसलमानाची दादागिरी नाही तुझ्यावर नाही मुसलमानानं अन्याय केला नाही तर तुझा नंबर एक शत्रू मुसलमान कस काय ते मला मला काय माहित लोक म्हणतात मी म्हणतो नेमके चित्र उभा केले जातात की शिवाजी महाराज अब्दल खानाचं पोट फाडत आणि खाली लिहिले असतं दहशतवाद असा संपवावा लागेल मराठ्याच्या डोक्यात फिट की मुसलमान मारल्याशिवाय दहशतवाद संपत नाही आम्ही मराठ्यांच्या सांगितलं शिवाजी महाराज अफजल खानाचं पोट पाडलं हे खरंय पण अफजल खानाचं पोट पाडल्यानंतर त्यावेळेस कृष्णा भास्कर कुलकर्णी मारल्याला तुम्हाला का कळत नाही याच्यावर चर्चा का होत नाहीये शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक होते असं चित्र का निर्माण केलं तर चारी बाजूने मुसलमान राजे होते पण मुसलमान राजे होते याचा अर्थ शिवाजी महाराज मुसलमानचे विरोधक होते काय औरंगजेबाच्या सैन्यामध्ये हिंदू नव्हते काय मिर्झा राजे काय मुसलमान होता काय औरंगजेबाने आपले चार भाऊ मारून टाकले ते काय हिंदू होते काय आपल्या बापाला अटक केली ते काय हिंदू होता काय या सगळ्या सत्तेच्या लढाया असतात हे आम्ही रोज समजावून सांगतो शिवाजी महाराज जर मुसलमानाचे विरोधक होते तर रोज मराठ्यांच्या पोरला खेड्यापाड्यात मी समजावून सांगतो की शिवाजी महाराज जर मुसलमानाचे विरोधक असते तर शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता इब्राहिम खान शिवाजी महाराजांच्या प्रमुख कोण होता दौलत खान शिवाजी महाराजांच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता हिलाल शिवाजी सरसेनापती कोण होता नूर खान शिवाजी महाराजांवर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर मुसलमान शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काजी हैदर हाही मुसलमान शिवाजी महाराजांचं एकमेव चित्र उपलब्ध आहे त्या चित्रकाराचं नाव मीर मोहम्मद हाही मुसलमान आणि अब्दल खानाचं पोट फांडण्यासाठी ज्या वाघ नख्या पाठवून दिल्या तर रुस्तमे जमान हा ही मुसलमान एवढे मुसलमान अधिकारी जर शिवाजी महाराज शकतात तर शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक असतात काय शिवाजी महाराजांचे एकतीस बॉडीगार्ड होते आणि एकतीस पैकी ता मुसलमान होते आणि बॉडीगार्ड काय करू शकतो इंदिरा गांधी जाऊन विचारा शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही एकही कुराण जाळलं नाही मग शिवाजी महाराजांचा वापर मुसलमानावर हल्ले करताना का केला जातो त्याचा गांभीर्याने या देशामध्ये विचार झाला पाहिजे अरे रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर शिवाजी महाराजांच्या जगदीश्वराचं मंदिर उभारलं मंत्र्याला विचारलं जगदीश्वराचं मंदिर उभारलं माझ्या मुसलमान सैनिकासाठी सा मस्जिद कुठे मंत्र्याने विचारला जागा दाखवा शिवाजी महाराजांनी स्वतःच्या राजवाड्याची जागा दाखली समोरची आणि सांगितलं की मी तर मस्जिद बांधा आणि राजवाड्यापुढं शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधलेली आहे हा इतिहास आपल्या देशामध्ये का सांगितला जात नाही हा इतिहास जर समाजापर्यंत गेला तर या देशामधली सामाजिक दुरी निश्चित दूर होते आज महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन सुरू आहे जय शिवाजी पाडा कबर कुठली कबर प्रतापगडाच्या पायथ्याची आम्ही पोरायला रोज सांगतो अफजल खानाची कबर पाडा पण बांधली कोणी अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले जिजाऊन विचारला अफजल खानाचं काय झालं मासाहेब मारला गेला त्याचा प्रेत कुठे प्रतापगडाच्या पायथ्याला पडलाय काय म्हणले जिजाऊ मासाहेब आई त्यांच्या कि शोभा अब्दुल खान शिवा ताशेपर्यंत अब्दुल खानाशी वैर होत अब्दुल खान मेला आपलं वैर संपलं आणि तुझ्या राज्यात प्रेताला कोल्या कुत्र्यानं तोडाव तुला शोभणार नाही अब्दुल खानाच्या त्या प्रेताच इज्जतीनं दफन कर आणि तुझ्या विजयाची साक्ष तिथं कबर बांध शिवाजी महाराजांनी अब्दुल खानाचं दफन करून तिथं कबर बांधली शिवाजी महाराजांनी आणि वापर केला जातो जय शिवाजी पाडा कबर अरे शिवाजी महाराजांनी बांधेरी कबर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पाडलं जातं अत्यंत दुर्दैव आहे आमच्या पोराच्या डोक्यात बसलं जात काशी न होती मथुरा न होती शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती अरे काशीन मथुरा शिवाजी महाराजांच्या ताब्यातच नव्हती काशीन मथुरा होती औरंगजेबाच्या ताब्यात ती शिवाजी महाराजांना वाचवली कशी याच्यावर विचार होत नाही म्हणजे अशा प्रकारच्या विचार चक्र जर समाजापुढे सुरू व्हायला झालं तर शंभर टक्के या देशामध्ये प्रगती होऊ शकते आज भारतामध्ये एक उभा केलाय मुसलमान म्हणजे अतिरेकीच दाढी म्हणजे अतिरेकी काय दाढी राखलेला माणूस अतिरेकीच असतो काय मग मालेगावच्या बॉम्बस्फोटात जे पुराण पांडे सापडले हरामखोर याला काय दाड्या होत्या काय त्या नांदेडमध्ये पुण्याला जे अतिरेकी सापडले चाले हे काय मुसलमान होते काय इंदिरा गांधीला कोणा मुसलमानानं मारलं काय महात्मा गांधीला मुसलमानानं मारलं काय राजीव गांधीला मुसलमानानं मारलं काय काय चाललंय काय अरे अतिरेक्यांना धर्म नसते आणि जातही नसते त्यांच्या बंदुकीला कोणत्याही गोळीला रंग नसतो मात्र त्या गोळीतून निघालेलं रक्त माणूस मरल्यानंतर फक्त लालच असतं ही साधी गोष्ट समाजाला कळली पाहिजे प्रेम करणारा सर्वसामान्य मुसलमान याचा त्या अतिरेक्याशी काय समान आणि जो भारतातला मुसलमान रोज पाच वेळेस नमाज पडताना अगोदर या भारताच्या मातीवर माथा टेकतो आणि मग अल्लाचं नाव घेतो तो, ना तो, तो मुसलमान देशाचा गद्दार होऊ शकतो काय हा प्रश्न आम्ही विचारला आणि मुसलमानाच्या एवढ्या बदनाम्या नये आज भारतामध्ये मुसलमानाचे एवढे धंदे चालतात त्याचं एकमेव कारण आहे नंद्रपणावर शिकावं तर फक्त मुसलमाना कुणा शिकावा हेही आम्ही सांगतो आणि या देशातले मुसलमान सुखासमाधाना या देशात जगत असतील त्याचं एकमेव कारण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली राज्यघटना त्याच्यामुळे या देशातला मुसलमान अत्यंत सुख समाधान या देशामध्ये जगू शकतो ही भूमिका आपण समजून घेतली पाहिजे